Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी येथील पोलीस आउटपोस्टची नुकतीच दुरुस्ती करण्यात आली. तसंच पोलीस चौकीसह बस स्थानक आणि महामार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून या पोलीस चौकीचं आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं उद्घाटन Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते करण्यात आलं. Ahmednagar जिल्हा सर्वाधिक मोठं क्षेत्रफळ असलेला जिल्हा आहे. असं असलं तरी जिल्ह्यातील पोलीस प्रशासन प्रत्येक गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी सक्षम असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जनतेचं सहकार्य देखील महत्त्वाचं असल्याचं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी म्हटलं आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील पोलीस आउटपोस्टची नुकतीच दुरुस्ती करण्यात आली असून पोलीस चौकीसह बस स्थानक आणि महामार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. या पोलीस चौकीचं आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं उद्घाटन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे, डीवायएसपी सुनील पाटील, पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Ahmednagar उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, उपसरपंच सुनील अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर, सहाय्यक फौजदार हरिभाऊ दळवी, गुप्त विभागाचे Bhagwan Sanap, police constable Ishwar Berad, police constable Bhagwan Takle यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसंच इथं काही कॅमेरे बसवले आहेत जेणेकरून या परिसरावर पोलिसांची नजर राहणार आहे, असं मत Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केलं.
पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत करंजी घाटला जो आपली जुनी ओपी होती त्यांच्या जे बांधकाम आहे ते जुना झाला होता. ते बांधकाम आपला पी डब्ल्यू डीच्या वतीने बांधकाम जे आहे त्यांच्या रेनोव्हेशन करण्यात आलेलं आहे. हा ओपी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता इथे आपले काही कॅमेरे पण आपण बसवलेले आहे, जेणेकरून इथे जे परिसर आहे त्यांच्यावर आपली पोलिसाची नजर राहणार आहे. इथे आपले एक बीटचे एक ऑफिसर पण दिलेले, त्यांचे सर्वांचे नाव नंबर वगैरे आपण टाकलेले आहे. आता या परिसरात कोणाची काही अडचण आली असेल इथे आपली पूर्ण दिवस रात्र इथे ओपी फंक्शनल राहणार आहे. यापुढे कोणाचे काही अडचण वगैरे या परिसरच्या लोकांची आली तो तात्काळ इथे आपल्याला कळवायचे आहे, जेणेकरून तातडीने आमची पोलीस डिपार्टमेंटची भेट, पोलीस डिपार्टमेंटची मदत सर्वांना भेटेल.
तसंच या कार्यक्रमाप्रसंगी रावसाहेब मुरडे, राजेंद्र पारे, अंबादास टेमकर, नितीन खांदवे, राहुल अकोलकर, भाऊ अकोलकर, गोरख साखरे, बाबासाहेब मोरे, भाऊ क्षीरसागर, शेखर मोरे, अक्षय मुरडे, मिनीना शिंदे, अजिंक्य शिंदे, रावसाहेब दुधाणे, रमेश शिंदे, अनिल अकोलकर, राजेंद्र क्षेत्रे, महादेव भाकरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.